नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण vegetables pasta बघूया. चला सुरुवात करूया. मी पाव किलो pasta घेतला, मोजून अडीचशे ग्राम. अगोदरच गरम पाणी ठेवलं होतं, त्यामध्ये आपण आता pasta टाकून देऊया. गरम पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा तेल घातलं, ते स्किप झालं. आता आपण छान चमच्याने त्याला मिक्स करून घेऊ. छान त्याला अशी उकळ आली आणि आपण एका चाळणीमध्ये त्याला चाळून घेऊया, जेणेकरून त्याचं पाणी छान असं नितरलं जाईल. अगदी छान आपला pasta मऊसूद शिजला गेला आहे. आता आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तेल घालूया. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीचे चार ते पाच तुकडे आणि लांबसर असा कांदा कापून घेतला आहे तोही त्यामध्ये घातला, लांबसर ढोबळी मिरची, त्यानंतर गाजर, अर्धी वाटी कॉर्न, अर्धी वाटी ग्रीन पीस, सर्व आपण छान चमच्याने मिक्स करून घेऊ, जेणेकरून त्याचा कच्चटपणा जाईल. आपल्याला कमीत कमी शिजवायचे येते. आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण अर्धा चमचा त्यामध्ये घालूया आणि तिलाही छान आपण तेलामध्ये परतून घेऊ. त्यानंतर मी एक चमचा टमाटे सॉस आणि एक चमचा मी शेजवान सॉस असे मी दोन चमचे त्यामध्ये घालते. सर्व आपण तेही छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक टमाटा तोही लांबसर कापून घेतला, तोही आपण त्यामध्ये घालून सर्व आता जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेऊया. मुलांना खाण्यासाठी आपण हा vegetable pasta केला तर मुलं अगदी आवडून खातील. आता आपण त्यामध्ये pasta घालूया. त्यानंतर आपण pasta मसाला घालूया. मी दोन पाकिट pasta मसाल्याचे घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते छान आपण मसाला मिक्स करून घेऊ, जेणेकरून सर्व व्हेजिटेबल्सला लागेल आणि सर्व छान असा मिक्स होईल. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा बरं का. आणि माझी रेसिपी कशा होतात तेही मला कमेंट बॉक्समधून कळवत चला, जेणेकरून मी त्यामधून बदल करत राहील. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ.
आपण उकळायच्या वेळेस पण मीठ घातलं होतं म्हणून थोडं प्रमाण मिठाचं कमीच ठेवायचं. आणि सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ. हा जो पास्ता वापरलेला आहे मी हा रव्यापासून बनवलेला पास्ता वापरलेला आहे, त्यामुळे मुलांना कधीतरी दिलं आणि त्यामध्ये vegetables आपण वापरलेले आहेत तर मुलांना दिलं तर काही अजिबात हरकत नाही. आपण आता त्यामध्ये अमूलचं चीज घालूया. पास्त्यावर आपण आता किसणीने चीज किसून घेऊया. मुलं अजून आवडीने खातील. सर्व बाजूने छान आपण सर्व किसणीने किसून घेतलं. त्यानंतर आपण सर्व छान असं चमच्याने मिक्स करून घेऊया. अगदी आपला मोजून पाच ते दहा मिनिटात पास्ता तयार झाला आहे की नाही आपली झटपट रेसिपी तयार. आणि मुलं म्हटलं की त्यांना पास्ता अगदी आवळून खातात, कधीतरी दिलं तर काही हरकत नाही. वाव, अगदी छान आपला मस्त पास्ता गरम गरम तयार झाला. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. मुलांना संडेच्या दिवशी अगदी चटपटीत आणि टेस्टी असा पास्ता तुम्ही करून देऊ शकता. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी येणारीही बघत राहा. धन्यवाद.